बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्रात जर बघितलं आपण आता तर पावसाचं एवढं मोठं दुर्दैवी संकट आलेलं आहे, महापूर मोठ्या प्रमाणावर आलेला आहे आणि शेतमालाला जर बघितलं आपण तर खूपच भयानक परिस्थिती झालेली आहे. मित्रांनो, आज सकाळीच आलेली अपडेट सर्वात महत्त्वाची अशी की संभाजीनगरला आपला एक प्लॉट आहे टोमॅटोचा, आपल्या याचा मिरचीचा प्लॉट आहे, भरपूर प्लॉट आहे आपले तसे, पण मिरचीच्या प्लॉटमधली परिस्थिती सांगतो की लाईव्ह कंडिशन बघायची असेल तर साईडला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो मी. 2 दिवसाची पूर्वीची कंडिशन शेतकऱ्याने मला टाकलेली, प्लॉट एकदम टवकदार झालेला, एकदम मस्त कंडिशनला झाला होता. आजची परिस्थिती अशी आहे, प्लॉटमध्ये बघायला मिरची नाही, मल्चिंग पेपर सुद्धा दिसायला मल्चिंग पेपर दिसत नाही, म्हणजे पूर्णपणे सपाटा लागून गेला. एवढी भयानक परिस्थिती आज पावसाने केलेली आहे. मित्रांनो, आज सर्वात महत्त्वाचं टोमॅटो आणि मिरचीकडे शेतकऱ्यांचा कल थोडा कमी झाला आणि कांदा पिकाकडे लागवड झालेली आहे. तर कांदा पिकामध्ये आता या पावसामध्ये होणारे प्रॉब्लेम काय आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देत आलेलो आहे. कांद्याला पीळ पडणं असेल, पिचका पडणं असेल, आता पाऊस पडतोय, या पावसाच्या कंडिशनमध्ये कांद्याला कोणता प्रॉब्लेम येणार आहे तर सर्वात महत्त्वाचं आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आता जर बघितलं आपण तर कंडिशन अशी आजची की प्लॉटमध्ये खूप पाणी तुंबलेलं आहे, पाऊस काय उघडायचं नाव घेत नाही आणि 2 दिवस झाले पूर्णपणे अतिवृष्टी होऊ राहिली. तर अशा कंडिशनला काय करायचं आहे मित्रांनो आपल्याला की पाऊस उघडल्यानंतर प्लॉटमधील जो कांदा पीळ रोग येणार आहे, त्यानंतर कांदा पिचका पडणार आहे, हे जे काही प्रकार घडणार आहे याच्यासाठी आपल्याला कोणकोणत्या फवारण्या करायच्या आहे सर्वात महत्त्वाचं ते नियोजन मी तुम्हाला आधीच देतोय मित्रांनो, जेणेकरून 2 दिवसानंतर तुम्हाला आज वेळ राहणार आहे, पावसामध्ये प्लॉटमध्ये पाणी असल्यामुळं तुम्ही आज या रिकाम्या वेळेमध्ये हा व्हिडिओ बघणार आहे, त्यासाठी तुम्हाला मी ही व्हिडिओची अपडेट देतोय. सर्वात महत्त्वाचं की अशा कंडिशनला प्लॉटमधून पाणी हलत नसेल, ज्या शेतकऱ्यांना भरपूर प्रॉब्लेम येत असेल तर बऱ्यापैकी काय करायचं आहे तुम्हाला की एक जाड मीठ असतं ना आपलं, जाड मीठ साधारण एकरी 10 ते 12 किलो तुम्हाला फोकायचं आहे, म्हणजे पाणी शोषून घ्यायला चांगल्या प्रकारे मदत होते मित्रांनो. आलेला अनुभव सांगतो हा मी सर्वात महत्त्वाचं. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी, जिथं पाणी ओसरून गेलेलं आहे, पाणी नाही राहिलेलं आहे, तिथं कांद्याला पीळ पडण्याचा प्रादुर्भाव जास्त वाढेल. सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण कांदा रोपाच्या प्लॉटमधून म्हणजे कांद्या जिथं आपण नर्सरी स्टेजला तयार करतो त्या कंडिशननुसार जर बघितलं आपण तर तिथून कांद्याची पात छाटली जाते आणि ती जी काही आपण वावरात हार्वेस्टिंग आपलं प्लांटेशन करतो नवीन, जे काही लागवड करतो नवीन, तिथं कांद्याच्या पाथीमध्ये पाणी जातं. आणि सर्वात महत्त्वाचं, पावसाचं पाणी गेल्यानंतर ज्यावेळेस लागवड होते, पावसाचं पाणी खालून पण पाणी आणि वरून पण पाणी, मित्रांनो नत्राचं प्रमाण वाढल्यानंतर एक सडी पात जाते आणि कांद्याला पीळ पडण्याचा प्रादुर्भाव वाढतो. याच्या नियंत्रणासाठी काय करायचं आपल्याला मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्याला पोटॅशची लेवल वाढवायची जमिनीची. सर्वात महत्त्वाचं, प्लॉटला लागवडीच्याच वेळेस आपल्याला 14-35-14 किंवा 8-21-21 किंवा 10-26-26 सोबत बेन्सल 20-25 किलो एकरी आपल्याला टाकायचं आहे मित्रांनो. हे टाकल्यानंतर आपल्याला हे जे काही रोग आहे यांना जास्त बळी पडावा लागत नाही. दुसरी गोष्ट अशी, ठीक आहे बा आता तुम्ही टाकलं नाही आहे किंवा 20-20-0-13 टाकलं गेलं आहे किंवा 24-24 टाकलं गेलं आहे, 12-32-16 टाकलं गेलं आहे, तर याच्या नियंत्रणासाठी आता काय करावं लागेल, पर्याय काय मित्रांनो? सर्वात महत्त्वाचं, जो काही स्प्रे राहणार आहे तो स्प्रे सांगतोय तुम्हाला मित्रांनो मी. वेस्पा आणि 05234चा आपल्याला स्प्रे काढायचा आहे. प्रति एकरी प्रमाण असणारे 200 लिटर पाण्यासाठी वेस्पा वापरायचे 100 मिली, 05234 वापरायचे प्रति 1 किलो 200 लिटर पाण्यासाठी तुम्हाला वापरायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पुढील फवारणी जी काढायची आपल्याला, सर्वात महत्त्वाचं हे झालं तुमचं कुठं पीळ पडण्याचं प्रमाण कमी होईल. पण म्हणजे जे काय आता बघितलं आपण तर कंडिशननुसार आता मरी पडण्याचं प्रमाण जास्त वाढलं, तर मरी पडू नये यासाठी काय करायचं आहे, तर प्लॉटमध्ये जर कांदा मरी पडत असेल तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सुमिटोमो केमिकलचा हरू वापरायचं आहे मित्रांनो, ज्यामध्ये सल्फर आणि टेबुकोनोझोल हे दोन कंटेंट आहे. एकदम जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो या प्रॉडक्टचे. हरू असेल किंवा बऱ्यापैकी भरपूर प्रॉडक्ट आहे मार्केटमध्ये, ते तुम्ही फवारणीद्वारे वापरू शकता. त्यामध्ये आपल्याला H98 वापरायचं आहे एकरी 1 किलो प्रति 200 लिटर पाण्यासाठी आणि हरूचं प्रमाण वापरायचं आहे एकरी 500 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी हे प्रमाण असणार आहे मित्रांनो. या दोन जर फवारण्या आपण प्लॉटमध्ये काढल्या तर 100% आपल्या प्लॉटमध्ये मर रोग असेल, कांदा पीळ पडण्याचा प्रादुर्भाव असेल, 100% स्टॉप होईल म्हणजे होईल मित्रांनो. सध्याची परिस्थिती अशी का पावसाने हाहाकार केलेला आहे खूप. म्हणजे आजची व्हिडिओ बघतोय किंवा न्यूज बघतोय आपण, न्यूज चॅनल ओपन जरी केलं तरी पूर्णपणे पावसाचे गावाची गावं आज गावांमध्ये पाणी घुसलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुमचं पीक वाचत असेल आणि फुलं फुलाची पाकळी माझ्याकडनं काही देऊ होत असेल तर नक्कीच मी तुमचं देणं लागतो. त्याच्याकरता मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इन्फॉर्मेशन देतोय. यानंतर सर्वात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर कांदा पिकामध्ये ज्या काही शेतकऱ्यांना नवीन लागवडी करायच्या असतील किंवा आगामी लागवडी होऊन गेल्या असतील किंवा कांदा रोपाच्या नर्सरी स्टेजला आहे त्याचं शेड्यूल काय असेल मित्रांनो, त्या शेतकऱ्यांनी ऑफिसला संपर्क करून घ्या खाली नंबरवर आणि परिपूर्ण कांदा प्लॉट ऑफिसकडे रजिस्टर करा. खात्रीशीर उत्पन्न वाढवा देतो आम्ही 100% तुम्हाला जी काही खात्री, गॅरंटी, विश्वास कृषी तज्ञ सदैव देत आलेला आहे आणि कायम तुम्हाला देत राहणार आहे. कायम तुमचा सल्ला योग्य असणार आहे, मार्गदर्शन योग्य असणार आहे. त्यासाठी खाली ऑफिसला संपर्क करायचा आहे. दुसरी गोष्ट अशी, टोमॅटो प्लॉटमध्ये व्हरायट्यांचं कोणतं नियोजन करावं ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. तो व्हिडिओ मी मित्रांनो ऑफिसमधूनच देणार आहे, कारण की थोडी आज कामानिमित्त धावपळ आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट हे झाल्यानंतर बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या प्लॉट व्हिजिट पण माझ्याकडनं म्हणजे शक्यतो होत नाही, पण जिथे जिथं मला जायचं आहे तिथे तिथं पण जाणं शक्य होत नाही, कारण की कामाचा व्याप वाढला आहे, थोडं धावपळ चालू आहे पाठीमागं. त्यामुळे तुम्ही समजून घ्या आहे, प्रत्येकाला बेस्ट रिझल्ट देतोय, सगळ्या गोष्टी देतोय. सर्वात महत्त्वाचं हे देत असताना ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की आम्ही पण हे घेतलं पाहिजे, नक्की ऑफिसला संपर्क करा, नक्की घ्या मित्रांनो. आणि कांदा पिकाचं पुढचं नियोजन नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कांद्याच्या मानी पाती कशा बनवायच्या किंवा याच्यात काही प्रॉब्लेम वाढला आणि एखादं चांगलं प्रॉडक्ट आलं का ते तुम्हाला रिझल्ट देतं आहे, त्याची नक्कीच आपण मार्केटिंग करू मित्रांनो. आता अशा परिस्थितीमध्ये ही परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे आणि फुलं फुलाची पाकळी मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा, फायदा होईल. सरकारला तर काही घेणं देणं दिसत नाही, शेतकऱ्याकडे थोडीशी लक्ष द्या, जेणेकरून आजची परिस्थिती पाहिली तर मित्रांनो आज काही लाखांना खर्च करेल मिरचीचा प्लॉट वाहून गेला म्हणजे सोपं नाही पूर्णपणे. आज त्या शेतकऱ्याला 50,000 नुकसान भरपाई भेटून पण काही फायदा होणार नाही. हे निसर्गात झालेलं हानी आहे मित्रांनो, पण याला कुठं ना कुठं आपल्या शेतकऱ्या मित्राला किंवा शेतकरी बंधूंना थोडाफार फायदा व्हावा हीच माझी इच्छा राहील. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचत नसेल त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करा, जेणेकरून प्रत्येकाचा फायदा होईल. मी आता व्हिडिओ थांबवतोय आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामच्या रीलवर टाकू. धन्यवाद.